इकडे वाल्मिक कराडवर आयसीयू मध्ये उपचार सुरूच आहेत. वाल्मिक कराडच्या छातीचं सीटी स्कॅन केलं जाणार आहे. बीड जिल्हा रुग्णालय प्रशासनानं या संदर्भातली माहिती दिली आहे. वाल्मिक कराडची रवानगी आयसीयू मध्ये करण्यात आली आहे. वाल्मिकच्या तब्येतीमध्ये अजूनही सुधारणा नाहीये. पोटदुखीमुळे त्याला प्रचंड वेदना होत आहेत, त्यामुळे त्याला आयसीयू मध्ये ठेवण्यात आले. बुधवारी रात्री वाल्मिक कराडला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं, तेव्हापासून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. वाल्मिक कराडच्या छातीचं सीटी स्कॅन केला जाणार आहे असं जिल्हा शल्य चिकित्सकांनी सांगितलेलं आहे.
जे उपचार करणारे डॉक्टर आहेत, काल त्यांनी त्यांना सोनोग्राफी व इतर रक्ताच्या ज्या तपासण्या सांगितल्या होत्या, तर त्याचे बऱ्यापैकी अहवाल आलेले आहेत असं त्यांच्याकडनं फोनवर मला संदेश मिळाला होता. तसंच आज आमचे जे काही फिजिशियन आहेत, ज्याला विशेष म्हणतो, त्यांचा जो ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप अपनिया आहे त्याच्याबद्दल त्यांना सुद्धा तपासण्यासाठी त्यांनी सर्जन जे तपासत आहेत त्यांना रेग्युलर त्यांनी विनंती केलेली होती. त्या विनंतीच्या आधारे आपले फिजिशियननी सुद्धा त्यांना आज तपासण्यात आलेलं आहे. तर त्यांच्या ॲडवाईसनुसार त्यांनी त्यांना छातीचा सी टी स्कॅन करण्यासाठी ॲडवाईस केलेला आहे असं आतापर्यंतची एक माहिती आहे. तर त्याचा अहवाल जो आहे तो संध्याकाळपर्यंत आपल्याला प्राप्त होईल, त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला भाष्य करता येईल.
Zee चोवीस तास.